नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, आमच्या गावचो बाबी म्हणजे फार एकट. गावात त्याचा कोणाशीही पटना नाही. मायचो सगळ्यांका गाळी घालतलो. या बाबीक एकदा आबा नाईकाने सांगून बघल्याने. आबा नाईक बाबीक म्हणाले, बाबी सर्वांशी दुश्मनी चांगली नाही रे. मेलस तर तिरडी उचलूक चार माणसा तरी वई, पण बाबीवर कोणताही परिणाम नाही. एक दिवशी काय झाला, गावात बाबीच्या बायलेक उरसा चावला. गावात बोंब झाली. सगळे गावकरी धावत इले. त्यांनी बाबीच्या बायलेक कणकवलीत नेल्यानी आणि इस्पितळात भरती केल्या. बाबीची बाईल वाचली, पण त्या दिवसापासून बाबीचा तोंड बंद झाला, कायमचा बंद झाला. बाबी आता गावात मौनी बाबा म्हणून ओळखलं जाता. आणि इतकाच नाही मित्रांनो, तर बायले संग पण तो बोलत नाही असा म्हटला जातो. उठसूट सगळ्यांका गाळी देणारो बाबी आज संतपदाक जाऊन पोचलो. तर गाववाल्यानो, वाणी आणि लेखणी ही अमोघ अशी शस्त्र असतात. त्यातून निघालेले बाण हे परत घेता येत नाही. ज्याला घायाळ करायला म्हणून हे बाण चालवले जातात ती व्यक्ती कायमची घायाळ होते. ज्या व्यक्तींसमोर हे बाण चालवले जातात त्या व्यक्ती क्षणासाठी टाळ्या मारतात, शिट्या फुंकतात, पण ज्याला हे बाण लागतात ते बाण काही परत घेता येत नाही. आज राज्याच्या राजकारणात नेमकी ती स्थिती झालेली. काल उद्धव ठाकरे एका सभेत म्हणाले की आम्ही मोदींचे शत्रू नाही, आम्ही कधीच शत्रुत्व पत्करलं नाही. आता हे सांगायची वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर आली यातच मोठं आश्चर्य आहे मित्रांनो. कारण उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांचं शत्रुत्व हे फार काळ आपण पाहतो. त्यातही नरेंद्र मोदी यांनी हे शत्रुत्व स्वीकारलेलं नव्हतं. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनी जितकं होईल तितकं मदतीचा हात पुढे केला. मागच्या विधानसभा निवडणुकीत, 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती व्हावी म्हणून देवेंद्र फडणवीस काम करत होते. केंद्रीय नेतृत्वाचा म्हणजेच अमित शहाचा युतीला विरोध होता असं सांगितलं जातं. पण तो विरोध असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांची समजूत काढली आणि उद्धव ठाकरे यांच्या उबाठाशी युती करायला लावली. युती झाली, जनतेने युतीला बहुमत दिलं, पण ऐन वेळेस उद्धव ठाकरे यांनी माघार घेतली आणि ते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सरकार बनवायला पुढे आले. त्यावेळेस खूप प्रयत्न फडणवीस यांनी केले. इतकंच नाही मित्रांनो, अमित शहा यांनीही खूप प्रयत्न केले, पण मुख्यमंत्री पदासाठी अडून बसलेले उद्धव ठाकरे यांनी काही त्यांचे फोनही उचलले नाही आणि तिथून या शत्रुत्वाला सुरुवात झाली. मंडळी, इतकंच नाही तर उद्धव ठाकरे हे ज्या वेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांना तुरुंगात टाकण्याचा प्लान बनवण्यात आला. त्यांना टाळा लागेल इथपर्यंत सोय करण्यात आली होती मित्रांनो. त्यांना सगळ्यांना राजकारणातून उठवायचं होतं आणि हे खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी स्टिंग ऑपरेशन करून बाहेर काढलं. आता तुम्ही सांगा, हे शत्रुत्व कोणाचं होतं? हे शत्रुत्व अर्थातच उद्धव ठाकरे यांचं होतं. ज्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस दैनिक सामना खुद्द उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रवक्ते संजय राऊत दिवस रात्र नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत होते आणि अनेकदा ही टीका तर कमरेखालची टीका होती. एवढं सगळं होत असताना आम्ही शत्रुत्व केलं नाही, आम्ही शत्रुत्व पत्करलं नाही असं उद्धव ठाकरे सांगतात. याला काय म्हणायचं मित्रांनो? हे कोणतं धाडस आहे जे सर्वसामान्य जनतेला कळतं की हे शत्रुत्व उद्धव ठाकरे यांचं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस उद्धव ठाकरे ही त्यांच्या बरोबर सत्तेत होते. उद्धव ठाकरे स्वतः नसतील पण त्यांचे मंत्री होते आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतली मेट्रो असेल किंवा अन्य काही प्रकल्प असतील ते प्रकल्प राबवले आणि राबवल्यानंतर ते प्रकल्प रद्द करण्याचा घाट कोणी घातला मित्रांनो? सांगा गाववाल्यांना, कोणी घातला रद्द करण्याचा घाट? ज्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा आरेतील डेपो, त्यानंतर इतर प्रकल्प हे रद्द कोणी केले? ते काय होतं? ते शत्रुत्व नव्हतं का? सचिन वाझे हा अँटेलिया बाहेर स्फोटकं ठेवतो एवढं सांगूनही सचिन वाझेला पाठीशी घालणारे कोण होते? आणि आम्ही मोदींशी, अमित शहाशी ही लढतो, लढून दाखवू हे सांगणारे कोण होते? हेही उद्धव ठाकरे होते. आणि मग मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की ते शत्रुत्व नव्हतं का?
जे कृतीतून करता आलं नाही यांना, ते त्यांनी वाणीतून आणि लेखणीतून घालून टाकलं मित्रांनो. ते बाण इतके जहरी होते की सर्वसामान्य जनतेलाही कळत होतं की हे जहर आहे, हे विष आहे आणि ते विष उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाकडून ओकलं जात आहे. इतकं असतानाही मग मोदींनी शत्रुत्वाला शत्रुत्वाने उत्तर देऊ नये. काय चुकलं मोदींचं सांगा? मोदी अमित शहाचं काय चुकलं? ठीक आहे, तुम्ही शत्रुत्व केलं, आम्ही मैत्रीचा हात पुढे केला, मैत्री ही तुम्हाला शत्रुत्व वाटली, मग आता आमचं शत्रुत्व झेला, हे आपण सर्वसामान्य माणसं बोलतो. मग राजकारणातही तेच झालं. आणि आज उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही शत्रू नाही. का सांगतायत मित्रांनो? त्यांचे नेते ईडीच्या फेऱ्यात अडकलेले आहेत. त्यांचा पुत्र हा एका आत्महत्या प्रकरणी अडकू शकतो. आता ते काय आहे, उगाच व्हिडिओ वाढवत नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर आता आगामी काळात होणारा पराभवही उद्धव ठाकरे यांना दिसू लागलेला. कोणीही सोबतीला उरलेलं नाही. जे सोबतीला उरले आहेत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करतायत. अशा वेळेस मग जुने मित्र आठवले तर नवल नाही. आणि आज उद्धव ठाकरे यांना जुने मित्र आठवायला लागलेले. पण गाववाल्यानो, तुमका एक सांगताय, आमच्या बाबीने तोंड बंद केल्यांना तसाच तोंड जर बंद झाला ना तर शत्रुत्वाचं मैत्रित्व होऊ शकतं. पण तोंड बंद होऊक वया. सकाळी 9 वाजता जो भोंगा वाजतो तो बंद करायला पाहिजे. तो बंद झाला तर अनेक गोष्टी ह्या सहज होऊ शकतात. मंडळी, ज्या वेळेस मालदीवचं उदाहरण घेऊ, ज्या वेळेस मालदीव ते दोन राज्यमंत्री नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलले त्यावेळेस तिकडच्या राष्ट्राध्यक्षाने त्यांना बाजूला काढलं, मंत्रिमंडळातून काढून टाकलं. पण सकाळी 9 वाजता वाजणाऱ्या भोंग्याला बाजूला ठेवायचं धाडस अजूनही उद्धव ठाकरे करत नाही. तोंड बंद नाही झाला तर बाबी संतपदाक नाही पोचतलो बा, नाही पोचतलो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.